छोटीशी शॉर्ट व्हिडिओ काढली आहे. त्याच्यामध्ये आमच्या आगरी समाजामध्ये पाचवी कशी पुजतात, कसा पाटा पुजतात, मुटके आणि प्रसाद कसा तिथे ठेवतात पाट्यावर आणि पूजा कशी करतात याची छोटीशी झलक दाखवली आहे. तर तुम्ही ती व्हिडिओ नक्कीच बघा. आमच्या आगरी कोळी समाजामध्ये असं पाचवीला असं केलं जातं. असे पाच दिवे लावतात आणि हा मोठा दिवा लावतात, तो सगळीकडेच लावतात. पाटा पाटाला पूजतात, असं पूजन केलं जातं. याचा आवाज करतात ताटाचा बाळाच्या समोर, बाळ रडलं पाहिजे यासाठी. असा प्रसाद दिला जातो. तर मंडळी, आजचा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला आणि जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.